गगनबावडा तालुक्यातील नरवेली, तळये बुद्रुक, मांडुकली येथील विद्यामंदिर शाळेच्या बालचमुनी पारंपरिक वारकरी दिंडी सोहळा अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा केला. विद्यार्थ्यांनी विविध संतांची वेशभूषा परिधान करून संत वारकरी संप्रदायातील भक्तिभाव साकारला. दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी फक्त धार्मिक परंपरा जपली नाही, तर समाज प्रबोधनाचं देखील कार्य त्यांनी पार पाडलं. पाणी वापराचं महत्त्व, प्रदूषणमुक्त जीवन, तंबाखूचे परिणाम, झाडे लावा झाडे जगवा यासारख्या विषयांवरती जनजागृतीपर घोषवाक्य फलकांवरती लिहून गावकऱ्यांच्या मध्ये पर्यावरण आणि आरोग्याबाबत सकारात्मक संदेश देखील पोहोचवण्यात आला. दिंडीत संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत जनाबाई, संत बहिणाबाई यांची वेशभूषा केलेले विद्यार्थी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. लेझिम, टाळ, मृदुंग, अभंग आणि हरिपाठानं परिसर भक्तिमय झाला. ठिकठिकाणी या दिंडीचं औक्षण करण्यात आलं. मुलींनी माऊली माऊली यावर ठेका धरून टाळ नृत्य सादर करीत ज्ञानोबा माऊलीच्या गजरानं अवघा परिसर भक्तिमय केला. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या संस्कार, सामाजिक जाणीव आणि सांस्कृतिक परंपरेच्या जपणुकीचा आदर्श ठरला. मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालक यांची दिंडी सोहळ्यास उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचं आयोजन मुख्याध्यापक विलास कांबळे, बाजीराव जाधव, संजय माहुरे यांनी केलं. नरवेळी येथील शाळेतर्फे काढलेल्या दिंडीत विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी वारकरी यांची वेशभूषा केली होती. पालक, मुख्याध्यापक दशरथ गावडे, अध्यापक यशवंत लिंगायत सहभागी होते. यावेळी मांडुकलीच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष परशुराम पाटील, सदस्य युवराज पाटील, मुख्याध्यापक सुरेश वरेकर, शिक्षक, अंगणवाडी सेविका रेश्मा कांबळे उपस्थित होत्या.